शिर्डी इथे राष्ट्रवादी शरद पवार गटानं विशेष अधिवेशन पार पडलं. त्यावेळेला आमदार जितेंद्र आव्हाडांनी प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते असं वादग्रस्त विधान केलं. आमदार आव्हाडांनी हिंदू बांधव समाजाचा धार्मिक भावना दुखावण्याच्या उद्देशानं वरील वादग्रस्त विधान केल्याची तक्रार भाजपा प्रदेश उद्योग आघाडी महिला अध्यक्ष सेजल कदम यांनी केली होती. त्या तक्रारीवरून आव्हाड यांच्यावर वर्तकनगर पोलीस ठाण्यात कलम 295 अ अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे आव्हाड यांच्या अडचणीत भर पडण्याची शक्यता अधिक आहे. यापूर्वी आव्हाड यांच्यावर वर्तकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. राष्ट्रवादीच्या विशेष अधिवेशनात आव्हाडांनी प्रभू श्रीराम शाकाहारी नव्हते तर ते मांसाहारी होते असं वादग्रस्त विधान केलं. त्यानंतर आव्हाडांविरोधात तीव्र नाराजी उमटण्यास सुरुवात झाली. त्यामध्ये राजकीय संघटना नाही तर धार्मिक संघटनांनी त्या वादग्रस्त विधानाबाबत आव्हाडांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी पुढे केली. त्यासाठी पोलीस ठाण्यात संघटनांनी धावही घेतली. वादग्रस्त विधानानंतर ठाण्यातील आव्हाड यांच्या बंगल्याबाहेर राष्ट्रवादी अजित पवार गटानं निषेधार्थ आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी वेळीच धाव घेत त्या आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. याच्यावर प्रतिक्रिया देताना अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी गुन्हा दाखल करा अशी मागणी केली, अन्यथा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून महाआरती करण्याचा इशारा दिला. अशा प्रकारे भाजपाच्या महिलांनी आंदोलन केलं. याच दरम्यान भाजपा उद्योग आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी धाव घेत गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन दिलं. त्यानुसार आव्हाड यांच्यावर वर्तकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.